40 रुपये भाव.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, राधाकृष्ण विखे पाटील मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विखे पाटील मुर्दाबाद. दुधाला भाव मिळालाच पाहिजे.
दुधाला भाव दुधाला भाव दुधाला भाव
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. दुधाला 40 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
दुधाला 40 रुपये भाव.
अरे आवाज कुणाचा? दुधाला 40 रुपये भाव. अरे महायुतीचा करायचा काय? अरे महायुतीचा करायचा काय?
दुधाला 40 रुपये प्रति लिटर भाव द्यावा या मागणीसाठी दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात आज ठाकरे गट आक्रमक झालाय. आज मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बालेकिल्ल्यात शिर्डी येथे ठाकरे सेनेच्या वतीने मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात आला. या आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत दुधाला 40 रुपये प्रति लिटर भाव देण्याची सद्बुद्धी महायुती सरकारला द्यावी असं आंदोलकांनी म्हटलंय. या आंदोलनाप्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुहास वहाडणे, माजी जिल्हा प्रमुख जिल्हा संघटक नानाभाऊ बावके, तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे, शहर प्रमुख सचिन कोते, सावळीराम डांगे, उपतालुका प्रमुख पुंडलिक बावके, सुयोग सावकारे, उपशहर प्रमुख अक्षय तळेकर, युवा सेना जिल्हा प्रमुख दिनेश शिंदे, अक्षय तळेकर, नितीन अशोक कोते, साई बडगुजर, मयूर शेरवेकर, प्रसाद पाटील, अमर गायकवाड, संतोष कटारे, ऋषी मते, किरण जपे, कैलास शिंदे, विश्वजित बागुल, संदीप बावके आदी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही राज्य शासनाविरोधात आज शिवसेनेच्या वतीने आंदोलन करत आहेत. आज या नाकर्ते सरकार, हे जे शेतकऱ्याचे विरोधी सरकार आहे, या सरकारने आम्हाला लाज वाटते. शिर्डी सारख्या ठिकाणचे शिर्डी विधानसभेचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील या दूध विकासाचे मंत्री आहेत, परंतु या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकले नाही, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव देऊ शकत नाही. म्हणून आज शिवसेनेच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने राज्य शासनाचा आणि राधाकृष्ण विखे पाटलाचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. आज आम्ही त्यांना साईबाबांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही त्यांना दुधाची आज आंघोळ घातली आणि त्यांना हे सांगण्यात येत आहे का आज तुम्ही तरी आता तरी सुधरा आणि हे आज तुम्हाला दुधाचा अभिषेक ना करतेपणा याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकऱ्यांचं जे होणार नुकसान, त्यामुळे हे राधाकृष्ण विखे पाटील या शिर्डी विधानसभेचे आमदार प्रतिनिधित्व करतात, हे नाकर्ते सरकारचे मंत्री आहेत, त्यामुळे आम्ही यांचा जाहीरपणे निषेध करतो आणि शिवसेना निषेध करून यांना अल्टिमेटम देतो 8 दिवसात यांनी कोणत्या परिस्थितीत दुधाचा भाव द्यावा. प्रत्येक ठिकाणी देशात राज्यात दुधाचे हमी भाव आंदोलन चालले, परंतु या सरकारला कुठेही जाग येत नाही. कोतुळ सारख्या ठिकाणी लोक तिथे उपोषणाला बसलेले असताना सुद्धा हे सरकारचे लोक तिथे जात नाही, बघत नाही. म्हणून आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो शिवसेनेच्या वतीने. 40 रुपये भाव ही शेतकऱ्याची मागणी आहे, ती दिली पाहिजे. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना दुधाचे भाव 40 रुपये दिले होते, परंतु या आघाडी याच्या युतीच्या सरकारने हे ना करते गद्दार सरकार ज्या टायमाला महाराष्ट्रात अस्तित्वात आलं त्यानंतर ते दुधाचे भाव 20 रुपये 22 रुपये नेऊन ठेवले त्यांनी. शेतकऱ्याला चारा किती महाग झाला, खाद्य महाग झाले, खाद्याचे भाव वाढत आहे पण दुधाचे भाव कमी होत आहे. बिसलरी 25 रुपये 30 रुपयाला विकतात आणि दूध मात्र हे 20 रुपयांनी विकतात. हे ना करते सरकार हे खाली खेचायचं आहे. त्याकरता आज शिवसेनेच्या वतीने उद्धव साहेबांच्या आदेशाने आज आम्ही शिर्डीत दूध विकास मंत्री शिर्डीचे असल्यामुळे आज आम्ही त्यांचा निषेध म्हणून निषेध करत आहे.
हे महायुतीचं सरकार आल्यापासून 2 वर्षापासून शेतकऱ्यांना हमी भाव भेटाना, दुधाला भाव भेटाना आणि दूध विकास मंत्री आपल्या मतदारसंघातले असून पण ते याचा न्याय निवाडा करेना. शेतकऱ्यांचे काही आमरण उपोषण चालू आहे, काही जणांनी आंदोलन केले, हे काही 2-3 महिन्यापासून हे सगळे आंदोलन आमरण उपोषण चालू आहे, तरी पण ते लक्ष आहे ना. आज आम्ही महसूल मंत्री राधाकृष्ण विखेच्या पुतळ्याला दूध अभिषेक घातला, तो याच्यासाठी घातला का गाय ही पवित्र मानली जाते, तिच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात, त्या गाईच्या दुधाने आम्ही याला अभिषेक घातला का व याला सद्बुद्धी देऊ आणि यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांचे हमी भाव त्यांनी द्यावा आणि तो आणतो शेतकऱ्यांना दुधाला 40 रुपये भाव मागणी, ती 40 रुपये भाव द्यावा, हे त्यांना सद्बुद्धी यावा म्हणून आम्ही त्यांना दूध अभिषेक घातला. आणि आज आपल्या पुरातन याच्यामध्ये मानले गेलेले गाईच्या पोटामध्ये ते आणि तिच्या वेळी पाहू बा जर या 8 दिवसामध्ये जर त्यांना सद्बुद्धी आली आणि त्यांनी भाव वाढून दिले तर ठीक, नाही तर पुढच्या वेळेस.
आज या ठिकाणी दुधाला 40 रुपये भाव मिळावा यासाठी सरकारचा निषेध करण्यासाठी आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. या आंदोलनात आमचं काही स्वतःचे हे नाही, पण आमचं सांगण्याचा उद्देश आहे की आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकार हे विविध फसव्या योजना जाहीर करू राहिले, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका मेवना, लाडका अनका, लाडका तमका. पण आज प्रत्यक्षात काय आहे, महाराष्ट्राच्या तिजोरीत पैसा नाही. शेतकऱ्याला तुम्हाला जर लाडका भाऊ जर असेल, लाडकी बहीण असेल, तर एवढं जर कळवळा असेल तर शेतकऱ्याच्या दुधाला जे 22 रुपये 20 रुपये भाव देतात ते 40 रुपये भाव द्यावा सरकारने. त्या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी काम करत नाही आणि या फसव्या योजना नेऊन फक्त बोलावण्याचं काम सध्या सरकारचं चालू आहे. आम्ही या आजच्या आंदोलनात एकच जाहीर करतो की दुग्ध विकास मंत्री या शिर्डी विधानसभा लोकसभा विधानसभा मतदारसंघाचे नामदार आहेत, त्यांनी या ठिकाणी मागे जाहीर केलं की मी लवकरात लवकर याचं कारवाई करतो, पण अजूनही शेतकऱ्याला भाव 22 आणि 25 रुपयाच्या पुढे भेटलेला नाही. अनुदान देतो देतो म्हणता अजून कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यावर 1 रुपया सुद्धा आलेला नाही. या निमित्त आम्ही 8 दिवसाचा आज अल्टिमेटम दिलेला आहे आणि अल्टिमेटम देताना एकच सांगतो तर पुढल्या वेळेस असं साधं आंदोलन होणार नाही, आंदोलन इतकं तीव्र होईल तर त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राभर जे आंदोलनाची पाहायला भेटेल. एवढं.
बाळूराम बाजीराव डांगे. सध्या माझ्याकडे आहे ना जवळजवळ 101 लिटर दूध आहे, परंतु कोणत्याच प्रकारचा भाव नसल्यामुळं दुधाला 20-22 रुपये भाव असल्यामुळं आम्हाला परवडत नाही. खाद्याचं पोतं जवळजवळ 1800 1850 रुपयाला आहे आणि दूध आहे ना 22 रुपये. पाण्याची बाटली 20 रुपये आणि 25 रुपयाला मिळते. दुधाला कोणत्याही प्रकारचा भाव नाही. त्याप्रमाणे आमच्या शेतकऱ्यांना दुधाला हमी भाव द्यावा आणि 5 रुपये ते अनुदान आहे ते सुद्धा लवकरात लवकर द्यावं. आम्हाला लाडकी बहीण नको, लाडका भाऊ नको, लाडकी भाऊजाई नको, लाडका मेहुणा पण नको, कोणत्याच प्रकारच्या योजना नको. फक्त आमच्या मालाला भाव द्या, हीच आमची अपेक्षा आहे. भाव दिल्यावर आमच्या कोणत्याही प्रकारची सबसिडी आम्हाला नको, तुमचं कोणत्याही प्रकारचं आम्हाला कर्जमाफी सुद्धा नको, परंतु ना दुधाला आणि सगळ्या मालाला आमचा भाव द्यावा, हीच आमची विनंती आहे.
दुधाला 40 रुपये भाव.
ही सद्बुद्धी या सरकारला ईश्वराने द्यावं हीच विनंती करतो आणि थांबतो.